थेट जाऊयात भगवान भक्तिगडावर, आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव उपस्थित आहेत. माधव, काय नेमका आता तिथला माहोल आहे?
सुवर्णा, भक्ती भक्ती भगवान भक्ती गडावर प्रचंड उत्साह आहे आणि राज्यभरातून वेगवेगळ्या भागातून आलेले हे सगळे लोक मोठ्या उत्साहानं आता pankaja munde यांची वाट पाहत आहेत, कारण pankaja munde इथे म्हणजे भगवान बाबांची जन्मभूमी असलेल्या भगवान गडावर काय संबोधित करतात ते ऐकण्यासाठी सगळ्यांची उत्सुकता आहे. गेल्या पंधरवड्यापासून या सगळ्या भागामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये या सगळ्या पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी pankaja munde काय सांगतात, सोबतच दरवर्षी याच व्यासपीठावरून त्यांची पुढची राजकीय वाटचाल काय आहे आणि त्या संदर्भात या सगळ्या वंजारी समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल आणि राज्यभरातून त्यांचे वेगवेगळ्या जाती धर्मातले सगळे समर्थ असतील त्यांच्यासमोर ते मांडत असतात आणि त्यासाठीची ही जी गर्दी आहे.
ठीक ठीक
आता हे सगळी जी लोक आलेत प्रत्येकाच्या हातात स्वर्गीय gopinath munde यांचा फोटो आहे, भगवान बाबांचा फोटो आहे, pankaja munde यांचा फोटो आहे आणि थोड्याच वेळात या दसरा मेळाव्याला सुरुवात होईल आणि त्या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आलेला इथला प्रत्येक बांधव सीमोल्लंघन करून तो गावात जाईल, तेही विचार काय आहेत ते घेऊन तो पुढे आपापल्या गावात पोहोचेल.
होय होय ठीक. माधव, या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, तुमच्याकडनं वेळोवेळी माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद. तर pankaja munde भगवानगडावर पोहोचलेले आहेत, भगवान भक्तिगडावर, आणि काही वेळातच त्या तिथून संवाद साधणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.